हॅलो नवनाथ वाघमारे बोलतोय का हो oh. साहेब सागर मोरे पाटील बोलतोय मी नाशिकवरनं हा ah, बोला ना दादा संविधानाला मानता का तुम्ही मग मा कशाला मानतो आम्ही संविधान तुम्ही मानता का संविधानाला मग संविधानावरती तर सगळं जग चालू ना साहेब मग जरांगी उपोषणाला डॉक्टर या संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो कधी त्यांनी व्यासपीठावर ठेवला का त्यांनी कोणत्याच महापुरुषांचा नाही ठेवला कोणत्याही महापुरुषांना ठेवलं नाही कोणाचाही कोणाचाही अपमान व्हायला नको कोणाचाही म्हणजे त्रास व्हायला नको म्हणून आम्ही कोणाचाच ठेवलं नाही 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 डॉक्टर तुम्हाला आरक्षण मी म्हणतो नाही नाही वाघमारे साहेब तुम्ही एखाद्याशी वैचारिक तुम्ही मतभेद असू शकतात पण तुम्ही पूर्ण समाजाला टार्गेट करून समाजाला शिवाय देऊन काय भेटणार तुम्हाला जरा लिहिलंय का संविधानात असं लिहिलंय का मराठ्यांना तुम्ही शिवाय द्या मराठ्यांना तुम्ही देऊचा मराठ्यांना नावं ठेवा म्हणजे तुम्हाला आरक्षण भेटेल असं कुठं लिहिलंय का मला असं एका प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून बी अपेक्षित आहे ज्या जरांगे यांनी धनगर समाजाच्या शी भाषा वापरली त्या जरांगेला तुम्ही प्रश्न विचारला का कोणती भाषा वापरली साहेब सांगा बरं तुम्ही झोपलेले का तुम्ही काय ऐकलं आज पूर्ण राज्यात धनगर समाजाने राज्यात आंदोलन केले साहेब ती जर ती जर क्लिप तुम्ही पूर्ण ऐकली ना तुम्ही एक ते काय म्हणता ना छोटस काहीतरी घेऊन तुम्ही जे पळताय ना ती पूर्ण क्लिप ऐकली तुम्ही तेवढं तुम्ही मला तेवढं कळत तेवढं तुम्हाला खरंच तुम्ही समजदार असाल का तुम्ही ती क्लिप पूर्ण पाहिली असाल एवढं तुम्ही शिकलेले त्या सारखं तुम्ही तो बिनडोक नाहीये नाही नाही परंतु हा नाही बिंडूक नाही एवढं तुम्ही म्हणतो हाकी सरांना बिंडूक म्हणण्याचा तुम्हाला अधिकार दिला नाही हाके प्राध्यापक आहेत हाके प्राध्यापक बोलण्याची अक्कल नाहीये जरांगी जऱ्यांकी किती अभ्यासक आहेत आपण स्पष्ट करावं त्यांनी कोणत्याही समायचं म्हणलं त्यांनी आतापर्यंत कोणत्याही व्यक्तीचं नाव घेऊन त्या कोणत्याही व्यक्तीचं कोणत्याही समाजाचं नाव घेऊन आतापर्यंत कधीही कोणाला विरोध केला नाही कोणाला बोलले नाही कोणाला शिवाय दिल्या नाही फडणवी फडणवीसांना ते बोलले असतील कारण फडणवीस आज मुख्यमंत्री बसलेले त्या पदाला त्यांनी शिवाय दिल्या माणसाला शिवाय दिलेल्या नाही त्यांनी फडणवीसांच्या आईला बोलले फडणवीसांच्या पत्नीविषयी बोलले पत्नीविषयी एक शब्दही बोललेले नाही फडणवीस आईविषयी बोललेले नाहीये हे पूर्ण पूर्ण जगाने बघितलंय ते सगळं नाही नाही जगाने मला सांगा, दाकुं दाकुं सांगा पो, पो, का यांनी धनगर समाजाविषयी वंदारी समाजाविषयी माळी समाजाविषयी किंवा खऱ्या नेत्याविषयी काही शब्द बोलले कधी काल दोन दिवसापूर्वी धनगर समाजाविषयी जो विषय बोललेला आहे दोन चार दिवसापूर्वी की धनगर समाजाच्या लाकूड घालू हे पूर्ण पूर्ण हे कुठ घालून ऐकलं तुम्ही ते सांगतोय तुम्ही अभ्यासू आहे तुम्ही मला समजदार वाटतात त्याच्या पूर्ण क्लिप बघितली नाही नाही तुम्ही पूर्ण क्लिप बघितली का ती पूर्ण क्लिप अरे पूर्ण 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 क्लिपूर्ण टीव्ही चॅनलला प्रसारित झालेले मी टाकतो ना पूर्ण क्लिप तुम्हाला पूर्ण क्लिप मी टाकतो तुम्हाला काही दाखवू नका मला आम्ही बघितलंय आम्ही काय विनाकार मराठा नावाने भुकत बसायचं बघतात एवढंच काम दिलंय तुम्हाला आणि जरांगे ओबीसी बाजूने भुकत राहतो नाही नाही ते ओबीसी मध्ये यायसाठी चालू आहे तुम्ही भुकायचं काम नाही करत ना ते पण जरांगेला बी आधी समजून सांगा तुम्हाला मार्केट नाही मार्केटमध्ये तुम्ही रिकामं भुक्त समाजाच्या नावाने ओबीसीचे अनेक नेते पंकजा आहेत भुजबळ साहेब आहेत धनंजय आहेत त्यांना विरोध केला कधी त्यांना काही बोलले ते शब्दांनी अरे तुम्ही अभ्यास करा आधी मग मला नंतर सांगा अगोदर जायबद्दल आणि समाजरावानी बोंबला मारायचे एवढंच तिथं कर तुम्हाला अरे मला बोलता येत मी कधी सोबत बोलतो परंतु अगोदर जरांगीला विचारा बोला जरांगी पाहिजे समाजाला वैचारिक विरोध एकमेकाला किती करा तुम्ही समाजाला ठेवतायचं काम ले ले का करता अरे बाबा ठेवलेला ऐकून घ्या नाही नाही तुम्हाला जाती वाद पेरायला ठेवलेलं आहे कामाला ऐकून घ्या कोणाचे पैसे घेऊन तुम्ही बघता समाजावरती अरे शांत राय रे बाबा ऐकून गेले तुम्ही समाजावर भुकू राहिले समाजे आमच्या अधिकारी साहेब असतील धनंजय मुंडे यांच्या बाबतीत भुंकत असताना आमच्या धनगर समाज नाही मला सांगा तुम्ही भुकता तेव्हा तुम्हाला अगोदर आईक जरांगे काय करतो कोणता विषय तुला आठल नाही का तेवढी शिकलेला माणूस पण अक्कल नाही का काय बोलतो आपण सगळं कळत आम्हाला मग तुम्ही बघा नाही आम्ही कोणाला डिवोर्स तुला अक्कल पाहिजे का तू प्रत्येक वेळेस समाजाला येऊन डिव्होर्सच राहतो प्रत्येक वेळेस मराठा समाज मराठा समाज करतो तुला डोकं नाही का अरे तुझ्या सांभाळता एसटी आरे शरापाटी तू मांड ना तू रिकामा इकडे ना समाजाला तुला तुला बिगर बिगर मुशी